हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना मस्त अशी मसाला दही भेंडी बघणार आहे. झटपट तयार होते, चवीलाही खूप अप्रतिम लागते. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी अडीचशे ग्राम भेंडी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून घ्या हवं तर, आणि त्यानंतर या पद्धतीने मीडियम आकाराचे काप करून घ्यायचेत. आता तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही ही भेंडी कापून घेऊ शकता, पण शक्यतो अशी उभी कापून घ्या जेणेकरून ती दिसायलाही छान दिसते. तर अशा पद्धतीने सगळी भेंडी मी कापून घेतलेली आहे. कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम होतीये तोवर मी तुम्हाला इथे दही दाखवते. आता इथे साधारण पाच ते सहा चमचे दही घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एक चमचा धने पावडर घातली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हे सगळे जिन्नस दह्याबरोबर मस्त मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीने आपलं हे मसाला दही रेडी झालेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ आणि बाजूला ठेवून देऊ. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त सगळे मसाले या दह्याबरोबर एकजीव झालेले आहेत. आता आपल्याला भेंडी आहे ती तेलावर छान फ्राय करून घ्यायचे. तर त्यासाठी कढईमध्ये एक दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये ही सगळी भेंडी घालून घ्यायची आणि एक पाच ते सात मिनिट आपण त्याला छान अगदी थोडीशी श्रिंक होईपर्यंत परतून घेऊया. तर या पद्धतीने बघा त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घालताना बेतानी घालायची. आपण जो जे दही बनवले त्यामध्ये सुद्धा हळद घातलेली आहे. आता या पद्धतीने एक पाच मिनिटं लागतात. छान तुम्ही बघू शकता अगदी छान शिजली जाते आणि त्याचा थोडासा आकारही श्रिंक होतो, सुरकुत्या आल्यासारखी होते, तेव्हा आपली भेंडी इथे तयार झाली आहे असं समजायचं. इथे अगदी पाच मिनिटं झालेले आहेत. पाच ते सहा मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला ही भेंडी परतून घ्यायची आहे. आता मी एका ताटामध्ये ही भेंडी सगळी काढून घेते आणि आपल्याला या भेंडीला छान फोडणी द्यायची आहे ती तुम्हाला दाखवते. आता मी तीच कढई वापरली आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या किंवा कढई स्वच्छ करून घेतली तरी चालेल. तर त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे आहे, त्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत आणि यामध्ये एक चमचा आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायचे. हे सगळे जिन्नस छान परतून घ्यायचे. कांदा छान परतला गेला की यामध्ये आपल्याला हे मिक्स करून घेतलेलं मसाला दही घालून घ्यायचा आहे आणि दही घातल्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवायचा. हे दही छान याला या फोडणीला तेल सुटेपर्यंत छान परत शिजवून घ्यायचं आहे आणि गरजेनुसार तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी हवी असेल सुकी पातळ तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. तर इथे बघा या पद्धतीने पाच मिनिटं झाकण ठेवलं होतं मी आणि छान हे दही मस्त या फोडणीबरोबर परतून घेतलं आणि त्यानंतर आपण ही जी bhindi fry करून घेतली आहे ती भेंडी यामध्ये घालून घ्यायची आणि अजून पाच मिनिटं मंद आचेवर याला छान, इथे बघा अगदी पाच मिनिटं मंद आचेवर आपल्याला ही भेंडी छान शि पुन्हा एकदा अगदी पाचच मिनिटं परतून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे आणि इथे आपली मस्त मसाला दही भेंडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशा छान छान नवनवीन आणि मस्त खमंग रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या झटपट तयार होणाऱ्या चटपटीत चमचमीत अशा मसाला दही भेंडी रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन आणि छान खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.